Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा. देवस्थान जमिनीचा व्यवहार करणारी महिलाही आली समोर, म्हणाली माझ्यावरच झालाय अन्याय, धमक्यांनाही मी घाबरत नाही.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. 14 वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. खानापूर तालुक्यातील आळसंद येथील देवस्थान जमिनीचा 3 वेळा व्यवहार झाल्याची बातमी प्रसारित झाल्यानंतर या जमिनीच्या मालक लता सिद्धेश्वर जंगम ह्या समोर आल्या. त्यांनी आपली बाजू मांडताना त्यांच्याच नातेवाईकांनी माझ्यावर अन्याय केल्याचं म्हटलंय. तसेच माझ्याकडून हे लोक दमदाटी करून ही जमीन बळकावतायत, वरून लोकांच्यात गैरसमज पसरवून आत्मदहनाची भाषा करतायत. हे आरोप चुकीचे असून असल्या धमक्यांना मी घाबरत नसल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या जमिनीचं प्रकरण पुन्हा चांगलंच पेटलंय.
श्रीमती लता सिद्धेश्वर जंगम. आज मी बातमी ऐकली की माझ्याबद्दल खोटा आरोप केलेला आहे. त्या संदर्भात मला गैरसमज दूर करायचे आहेत. पूर्वजांनी जे जंगम समाजासाठी शेती दिलेली होती त्याबद्दल चुलत चुलत दिरांनी माझ्याबद्दल 3-3 जणांना विकली असा आरोप केलेला आहे. तरी ते सगळे आरोप खोटे आहेत. त्याबद्दल कोर्टाने हा निकाल दिलेला आहे. तो निकाल माझ्याकडून लागलेला आहे. सगळे आरोप खोटे आहेत. मी राहते माहेरी माझ्या वडिलांच्या घरी आणि माझं सासर आळसुंद आहे. ती लोक आळसूंची माझे दीर, चुलत चुलत दीर, ती लोक एवढ्या वर्ष त्यांनीच खात होते आणि आज मी कोणाला भाऊंना करायला देते तर ती लोक माझ्या खोटा आरोप करत आहे की हिनं 3-3 जणांना विकले म्हणून. त्यांनीच मला मारायची धमकी देतात, तिथं येऊन देत नाहीत. तरी पण तीच मला जबरदस्तीनं माझ्याकडून शेत घ्यायचं बघायला लागले. मला आळसूंमध्ये येऊन देत नाहीत, शेत बघून देत नाहीत. शेत माझंच आहे. हा सातबारा उतारा हे सगळं माझ्या स्वतःच्या मालकीचं असून मला शेतामध्ये येऊ देत नाहीत, घरामध्ये येऊ देत नाहीत. स्वतःची विहीर आहे, सोलर बसवलेला आहे, तरी पण ते स्वतःचा हक्क दाखवतात. मारुती स्वामी, सचिन, रोहित ते सगळे मला मारहाणीचं भीती घालतात, खोटे खोटे आरोप करतात माझ्यावर. त्यांची मागणी आहे की मी कुणाला देऊ नये करायला.
त्यांना मी बोललेले तुम्ही करा, तर त्यावेळी ती लोक काही उत्तर दिले नाहीत. आता मी कुणाला तर देते करायला, तर त्यांनी मारहाणची भीती घालतात, सगळं स्वतः माझ्या मालकीचं असून. हा अन्याय सहन होत नाहीये म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार केली. त्यावरून त्यांनी आज मला धमकी दिली की स्वतःहून रॉकेल वतून घेईल. हा खोटा आरोप, अन्याय मी सहन करू शकत नाही म्हणून मी पोलीस तक्रार केली. तर त्या लोकांनी आज धमकी दिली, रॉकेल ओतून घेणार, मुलाबाळांना मारणार. अन्याय तर माझ्यावर झालाय आणि ती लोक मरायची धमकी देतात न्यूजच्या माध्यमातून. हा अर्ज आहे. माझ्या मालकीचं स्वतःचं शेत आहे. मी करणार, जाणार, कुणाकडून करून घेणार, ह्या संदर्भात चुलत दिरांचा काही एक संबंध येत नाही. हे गट नंबर, हे शेत माझं, मुलगी आरती सिद्धेश्वर जंगम, मालकीन मी लता सिद्धेश्वर जंगम. हे शेत माझं आहे. मी कुणाला करायला देईन, करून घेईन, हा माझा प्रश्न आहे. त्यांनी एवढे दिवस केले, इथून पुढे मी करायला देणार म्हणून त्यांनी मला धमकी द्यायची काही गरज नाहीये. माझं शेत आहे, उद्या मी तिथं जाणार, करून घेणार, करणार. हे माझ्या मालकीचं स्वतःचं शेत आहे, त्यामुळे मी कुणाच्या धमकीला घाबरत नाही. मी स्वतः शेतात येणार, करणार शेत, मी कुणाच्या धमकीला घाबरत नाही. एवढ्या दिवस त्यांनी मला धमकी देऊनच तिथं यायचं पूर्ण बंद केलं. आता मी स्वतः कोर्टाकडून निकाल लागल्याबद्दल मी तिथं येणार, शेत करून घेणार.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.